नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डांबरी रस्त्यावर उगवले गवत, दोन तासात भर पावसात रस्ता तयार, तालुक्यातील ठेकेदारांचा प्रताप. पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यात असणाऱ्या पालसई जिल्हा परिषद गटात दहा गाव पाड्यातील एकूण आदिवासी भागातील साठ रस्ते हिमालय पाटील या एकाच ठेकेदाराने घेतले असून सध्या अवकाळी पाऊस अधूनमधून चालू असताना सुद्धा थातूर मातूर निकृष्ट दर्जाचे रस्ते बनवण्यात आले आहेत. ही गोष्ट स्थानिकांच्या लक्षात येताच त्यांनी थेट खासदारांकडे धाव घेतली आहे. सदर रस्त्यांची चौकशी करून निविदेप्रमाणे काम करावे असा आदेश खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांनी पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांना दिला आहे. मुळात स्वातंत्र्यानंतर वाडा तालुक्यातील शेवटचं टोक नांदणी अंबरभुई या ठिकाणी प्रथमच डांबरी रस्ते बनत आहेत. त्यामुळे येथील स्थानिकांनी किमान आता तरी चांगल्या दर्जाचे रस्ते व्हावेत अशी अपेक्षा यावेळी व्यक्त केली आहे. सदर कामांची निविदेनुसार चौकशी करून काम करून द्यावीत अशी मागणी भारतीय जनता पार्टीचे पालघर जिल्ह्यातील अनेक कार्यकर्ते व स्थानिक ग्रामस्थ यांनी केली आहे. झालेल्या कामांची प्रत्यक्ष पाहणी केली असता मातीवरच एक इंचाचा डांबरीचा थर आच्छादन करून रस्ता बनवल्याचं स्थानिक लक्षात स्थानिकांनी लक्षात आणून दिलं आहे. अशी कामं ठेकेदार आणि अधिकारी संगनमताने भ्रष्टाचार करून बनवतात असा आरोप स्थानिक कार्यकर्ते करत आहेत. चला तर पाहूया अंबरभुई गावातील ग्राउंड रिपोर्ट. पालघर जिल्हा प्रतिनिधी इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी किरण दुपार यांची ग्राउंड रिपोर्ट.
त्यात लाईटची व्यवस्था कधी कधी वादळ झाला तर मग लाईट आठ आठ दिवस, दहा दहा दिवस लाईट नसते. ही एक सगळ्यात मोठी अ, समस्या आहे. ठेकेदारीची बऱ्याच ठिकाणी कामं चालू आहेत. पालसई जिल्हा परिषद गटामध्ये अ, आमच्या ग्रामपंचायतीमध्ये एकूण चौदा कामं त्याची आहेत, पण त्यांनी एका दिवसामध्ये आठ कामं मारली. अशीच पद्धतीने खडी अ, जमिनीवर पसरून त्यांनी कामं मारलेली आहेत. आणि आम्ही सांगायला गेलो तर त्यांनी आमचं अ, न ऐकताना त्यांनी आम्हाला असंच सांगितलं का ही प्रोसेसच अशी आहे, असं त्यांनी आम्हाला अ, सांगितलं.
ताई, काय मागणी काय तुमची? रस्ता कसा झाला पाहिजे हा?
आमचा रस्ता चांगला झाला पाहिजे. रस्ता खोदून प- परत हे करून त्याच्यावर खरी टाकून, मुरबा टाकून, रोलिंग दाबून चांगला करून पाहिजे आम्हाला. अ, ते खरी टाकले, ते एक इंच खरी टाकले ते चिखलावरील, त्याच्यावर मग चिखल आहे, त्याच्यावर खरी टाकले, त्याच्यात खड्डे पडलेले आहेत. कसं काय रस्ता टिकणार आहे?
गवत निघाला वरती.
गवत निघला त्याच्यावर. ते.
असं जर कॉन्ट्रॅक्टदाराने जर रस्ता बनवलं तर आता जर इथं कार आली किंवा बाईक पण असली तरी फसू शकते, आतमध्ये जाऊ शकते. आता पाण्याचा दिवस झालेले चालू आणि हॉस्पिटल इथे झाला आहे. जर आमचा हॉस्पिटलमध्ये डॉक्टर आला आमच्या नवीनमध्ये आणि जर इथं पेशंट जर असला तर हे पेशंट इथंच ठेवायला लागेल. गाडी जर फसली तर मग आम्ही काय करणार? इथं असंच हे करायचं का?
हे काम या ठेकेदाराने या पाच ते सहा दिवसात केलं नाही तर आम्ही उपोषण करू, आंदोलन करू आणि त्यांनी आम्हाला या रस्ता उकरून त्या पाच सहा दिवसातून केलाच पाहिजे, करून दिला पाहिजे. नाहीतर आम्ही तहसीलदार आणि पी डब्ल्यू डी इथे आम्ही आंदोलन करू आणि हा रस्ता त्यांनी आम्हाला करून द्यावा, नाहीतर आम्ही आंदोलन करू. हिमालय पाटील हाय, हिमालय पाटील हाय, हिमालय पाटील हाय, हिमालय पाटील हाय.
आम्हाला ते रस्त्याच्या लेवलला इथं पाहिजे, इथं नाली टाकून या पाणी निघला पाहिजे, तेव्हा रस्ता टिकल, नाही तर रस्ता टिकणार नाही इथं. आता काय सांगायचे ना त्यांना, इथून असा आहे तेव्हा पाणी निघेल.
रस्ता बनवला
नाही तर खड्डा भरत तर पाणी सगळं इथंच राहील.
हा, पुरा पाणी पुरा भरून जाईल याच्यात.
आता ते रस्त्याच्या लेवलला येईल तेव्हा या पाणी निघेल.
मोरी पाहिजे,
मोरी पाहिजे, मोरी राहील तेव्हा पाणी निघेल.
रस्ता पाणी जाईल. टाकायला पाहिजे ना.
मग आता पाणी पडलं तर असं भरलं का?
हा रस्ता तिथपर्यंत आहे, तिथपर्यंत त्यांनी बनवला नाही आहे. हे बाग त्या घराच्या पुढे आहे रस्ता, पण त्यांनी बनवलंच नाही रस्ता.
वेळात रस्ता बनवला ठेकेदारांनी?
हा रस्ता दुपारी एक दोन वाजता चालू केला, तीन चारला सगळं पूर्ण करून गेलं.
किती मीटर किती मीटरचे रस्ते आहेत?
रस्ते? दोनशे दोनशे मीटरचा रस्ता आहे हा, पण कमी कमीत कमी शंभर मीटर बनवून टाकले.
एकशे चौदा आहे.
एकशे चौदा एकशे चौदा
हा एकशे चौदा आहे.
एक एकशे चौदा मीटर ते पुढे आहे, तिथपर्यंत अर्धाच बनवलाय, करून गेले. एक एक रस्त्याला एक तास.
काहीच नाही केलेला त्याही, फक्त खरी टाकली ना, ती धुलीवरच त्याची पाणी पण नाही मारला का मुरबा नाही टाकला, सगळा अख्खा त्याच्यावर धुलीवरच खरी पसरवले.
किती वेळात रस्ता केला तो?
यो दोनच तासात झाला असेल खरी पसरवून सगळा, दोन तास पण नसतील लागलेला. मग आता या इथून
अजून इकडे पुढे कुठेतरी आहे तर तेवढा
तिकडं तिथपर्यंत आहे, तो पण नाही केला ते.
चिचेच्या पुढे जाईल तो. नाही, चिचेच्या पुढे जाईल तो.
हे बघा ना आता ह्यो अख्खा ह्यो मारतच आहे. या पाण्याचे भिजलंय म्हणून ती बसले धुली, अख्खा धुलीवरच होता या सगळा.
वरचं धूल होती त्याच्यावरच त्याही अख्खा या पसरवले खरी सगळी.
पहिले रोडच नाही
काही मुरबा बिरबा काहीच नाही टाकला, परत त्याच्यावर खरी टाकून पाणी मारून ना व्यवस्थित केला असताना असं काय नाही. त्याही त्याच्यावर धुलीवरच ती मोठी खरी टाकली ना, ही बारकी डांबर टाकली ना, या टाक दिला टाकून तर.
आणि डांबरीकरण होण्यापेक्षा कॉन्क्रीट झाला असता तर
आपल्याला यासाठी आंदोलन करायचं आहे.
हॅलो,
त्यासाठी आपण जायचंय वाड्याला.
कारण रस्ता आता हे राहिलंच नाही, कॉन्क्रीटचेच होणार आहेत.
एक दिवस अगोदर
डांबरीकरण हे अशा ठिकाणी करून काय फायदा होणार आहे?
कमी केले.
आणि तुम्ही बोलत राहा का हे काय प्रकार झाला असं हे?
हे सगळं वरच्या वरच केले त्यांनी.
का डांबरीचा रस्ता बनवण्याची प्रोसेस काय असते तुम्हाला माहिती आहे का साधारण?
पहिल्यांदा माती भराव करतात, म्हणजे मुरुम टाकतात आणि मग त्याच्यावर लोरिंग करून लोरिंग करून पाणी मारतात, पुन्हा लोरिंग करतात आणि मग त्याच्यावर खडीकरण टाकतात असं. त्याच्यानंतर मग पुन्हा त्याच्यावर पातळ पातळ मुरुम आणि मग खडी टाकून आणि मग बीबीएम केली जाते. आणि बीबीएम केल्यानंतर मग पुढची प्रोसेस मग कार्पेट सिल्कोवर असं ते करतात. पण ह्याच्यावर त्यांनी काय केलं आहे, हा दोनशे मीटरचा रस्ता होता आणि तीन फूट रुंदी होती. त्यांनी तीन फूट रुंदी न करताना ह्याच जागेवर म्हणजे ह्या जमिनीवर नुसता खडी टाकली आणि त्याच खडीवर त्यांनी डांबर मारली. त्यांनी त्यांनी करायला पाहिजे होतं दोनशे मीटर लांबीला करायला पाहिजे होतं, दोनशे मीटर लांबी न करताना एकशे चौदा मीटरच लांबी केलेली आहे आणि रुंदी अडीच मीटरच केलेली आहे. आणि असं जर रस्ता केला तर आमच्या खूप गोरगरिबांना चिखल पडेल आणि जाण्याची जी सोय आहे ती होणार नाही, गैरसोय होईल. पण आमचं म्हणणं का चांगलं काम केलं पाहिजे, चांगलं प्रोसेसनुसार काम केलं पाहिजे, एस्टिमेटनुसार काम केलं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. आम्ही त्याला काम काम थांबवलेलं नाही. काम त्यांनी करावं पण चांगलं करावं, प्रोसेसनुसार करावं, एस्टिमेटनुसार करावं आणि चांगलं काम, चांगलं क्वालिटीचं काम करावं, ही आमची मागणी आहे.
बोला.
माझं नाव दत्तू परशुराम खांडेकर, अमरवीर. या गावामध्ये एकोणीसशे पाच साली आमच्या आजोबा पिंजोबांनी वसाहत केली. त्याच्यामुळे जे काय रस्ते काय मुलांना काय आम्हाला बघायला मिळले नव्हते. आता रस्त्याच्या सुविधा ज्या निघाल्या ते आता रस्ते असे असे बनवून लावले का एका दिवसातच रस्ते. आम्ही जाण्यानंतर जाणार कसे? मुलं बाळं आमची शाळेत सहा किलोमीटर जातात, सहा ते आठ किलोमीटरवरती खड्ड्यातनं याच्यात त्याच्यातनं, म्हणजे अशी आमची अवस्था तिकडे झाली. पूर्ण हा भाग म्हणजे आदिवासी पडलेला असल्यामुळं शासन ती सुविधा करते, पण ठेकेदार आमच्याकडे लक्ष देत नाही. ठेकेदार या- एक दिवसात करून जातात रस्ते, ते रस्ते टिकणार का? मुलांना आता सायकली घेतल्या, आई वडिलांकडे काय नसल्यामुळे आई सायकली घेतल्यात. सहा सहा ते आठ किलोमीटरवर पोरं जातात ह्या स्कूलला. आता धीरे धीरे पोरं जातातच, परंतु ही अशी परिस्थिती असल्यामुळे पोरं सायकल तरी कशी चालवतील?
एकूण किती लोकवस्ती आपल्या गावाची?
आपल्या गावात लोकवस्ती अं, दहा हजार पाडेवे धरून सर तेवढी लोकवस्ती होईल.
दहा हजार लोकवस्ती आहे गावपाड्यात.
आता विचार करा ना, या आमच्या प पैशात काय आहे, हा कोपऱ्यातला भाग वाडी तालुक्यातला, त्याच्यामुळे लक्ष देत नाही कोण कोण लक्ष देते की बोलणारं कोण नसल्यामुळं ते येतात ना करून जातात. बोला बोलतात, बोलणारे एखादा नसल्यामुळे त्याच दिवशी करून जातील. एका दिवसात सगळे पाच सहा रस्ते करून मोकळे. आता आमचा विचार करा ना, पोरं के आपल्या गावातली सरासरी किती जात असेल शाळेमध्ये, हायस्कूलला, कोण दहावीला नववीला जातात.
अडीचशे पोरं साठ सत्तर पोरं पाड्या खेड्यावरची जातात का?
ते आत रस्ते असे खड्डे पडलेले, ती सुविधा नाही आजपर्यंत.
अ, सध्या तुमची मग मग आत्ता मागणी काय आहे सरकारकडे?
नाव सांगू माझं? माझं नाव अरुण रुपजी गोंड. मी वाडा पंचायत समितीचा माजी सभापती म्हणून मी काम केलं. आमची मागणी अशी आहे का ह्या रस्त्यावर ज्या ठेकेदारीने हे काम घेतलेलं आहे त्या ठेकेदारीने अतिशय चांगल्या पद्धतीने काम करावं, इस्टिमेटनुसार काम करावं. या जागेवर त्यांनी पहिल्यांदा मुरुम टाकला पाहिजे, मुरुम टाकून त्यांनी लोरिंग केला पाहिजे, पाणी मारलं पाहिजे, लोरिंग केलं पाहिजे आणि मग खडी टाकली पाहिजे. खडी टाकून पुन्हा लोरिंग केला पाहिजे आणि मग त्यांनी इस्टिमेटनुसार काही काम केलं पाहिजे, हीच आमची मागणी आहे. हा रस्ता त्यांनी खोदून उकरून काढला पाहिजे आणि पुन्हा त्यांनी हा काम अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलं पाहिजे, हीच आमची मागणी आहे. नान्य अंबुर्बी ह्या गावामध्ये रस्त्यांची सगळ्यात जास्त समस्या आहे आणि हा गाव एकोणीसशे पाच साली या गावाची वसाहत केली आहे.
वसूल झाली.
आज आम्ही आपण ज्या रस्त्यावर उभा आहोत त्या हा रस्ता एकशे वीस वर्षानंतर या ठिकाणी हा रस्ता झालेला आहे आणि तो रस्ता मंजूर झाल्यानंतर त्याची लांबी आहे दोनशे मीटर आणि रुंदी त्यांनी तीन मीटर करायची असते, परंतु तसं न करता त्यांनी ह्या जमिनीवरच खडी टाकून आणि त्या खडीवर डांबर मारलेले आहे. तर हा रस्ता अतिशय खराब होईल, त्याच्यामुळे आमच्या लोकांनी कसं काय करायचं, आम्ही असंच राहायचं का?
किती वर्षानंतर हा रस्ता होतोय काय म्हणाल?
एकशे वीस वर्षांनी हा रस्ता होतो.
अजून कोणत्या मूलभूत सुविधा आपल्या गावामध्ये आहेत?
शासनाच्या माध्यमातून आता घरकुल योजना मोठ्या प्रमाणात होते. घरकुल योजना नव्हती अजिबात, साधी काडीपुरांची घर होती, परंतु आता घरकुल योजना मोठ्या.